नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीचं म्हटलं की आज उपास, आणि उपासच म्हटलं की उपासाला असं वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आजही ना आपण शाबूत तांदळाचे वडे आणि ती वडे आणि त्यासोबत दही आणि त्यासोबत ना तळण हे पदार्थ आपण बनवणार आहे. तर वडा बनवण्यासाठी काय काय पदार्थ लागणार आहेत ना ते आपण पाहून घेऊया. हे शाबूस तांदूळ आहेत ना मी रात्री भिजवलेले आहेत. एक वाटी भरून शाबूस तांदूळ घेतलेले, त्यासोबत शेंगदाणे घेतलेले आहेत. ही 5 बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ आणि आपल्याला वडे तळण्यासाठी तेल सुद्धा लागणार आहे. आणि तळण तळण्यासाठी आपल्याला ही घरच्या बटाट्यापासून केलेला खीस आणि ही वेपर्स. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण चूल पेटवून शेंगदाणे भाजून घेऊया. चूल पेटवून आपली झालेली, आता आपण त्यावरती कढई तापाय ठेवायची. आणि सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचा. तर कढई तापलेली, आता आपण शेंगदाणा भाजून घेऊया. शेंगदाणा आपल्याला असं चांगलं लालसर, त्याची शेंगदाण्यावरची ना अशी टरपाल आहे ना लाल अशी होत्याला ना डाग पडत तोपर्यंत आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचं. तर आता आपल्या शेंगदाणा भाजून झालेले आहेत, आता ते आपण खाली घेऊया. आता मस्त असं आपलं शेंगदाणा भाजलेलं आहे. आता का नाही हे आपल्याला खाली काढून घेऊन गार करायचं, तर म्हणजे त्याची वरची टरपाल निघून जाते. गार होस तोपर्यंत आहे ना शिजवून घेतलेले जे बटाटे आहेत त्याच्या साली काढून घेते. या पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेणार आहे. बटाट्यांच्या साली काढून झालेले आहेत, शेंगदाणे सुद्धा गार झालेले आहेत. आता आपल्याला ह्याचे ना असं टरपाल काढून घ्यायचे. तर त्या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला अशा साली काढून घ्यायच्या शेंगदाण्याच्या. सगळ्या शेंगदाण्याचं निगावत असो काय नाही, आपल्याला थोड्याफार शेंगदाण्याचं काढायचं होतं. आता एक आपल्याला ना ह्याचा कूट करून घ्यायचा आहे. वडं बनवायला का नाही लय बी असं बारीक कूट नाही पाहिजे, थोडासा मोठा वडा असला तरी सुद्धा चालेल. मी आता ह्या खलबत्त्यामध्ये ना ही शेंगदाणं कुटून घेते.
हा बघा, ह्या पद्धतीने आपल्याला असा मोठवड मोठवड कूट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही असं. हा बघा, ह्या पद्धतीने आपल्याला असा मोठा कूट करून घ्यायचा आहे. लय बारीक पण ठेवायचा नाही. कूट करून झालेला आहे तो आता आपण मी एका ताटामध्ये काढून घेते. शेंगदाण्याचा कूट काय आपल्याला एवढा लागणार नाही, जसा जसा आपल्याला त्या वड्यामध्ये लागणार आहे ना त्या पद्धतीने मी घालणार आहे. आता ही हिरवी मिरची आणि मीठ हे सुद्धा आपल्याला ह्याच खलबत्त्यात टेचून घ्यायचंय. आता ह्याला चवीपुरतं मीठ घालते आणि ही सुद्धा चटणी मी बारीक करून घेते. हा बघा, आता आपली ही हिरवी मिरची सुद्धा कुटून झालेली बघू शकता तुम्ही. असे आपल्याला बारीक कुटून घ्यायची. आपली चटणी कुटून झालेली. आता सगळ्यात अगोदर आहे ना आपण शाबूचे तांदूळ जे भिजवले ते का नाही ही ताटात असं ओतून घेते. आणि त्याच्यावरती का नाही हा कूट घालते. आणि ही बारीक कुटलेली चटणी आता ह्याच्यावरती घालायची. आणि ही तिन्ही मिश्रण आहेत ना ह्याचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे अगोदर, आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये का नाही हा शिजवलेला बटाटा घालून परत एकजीव करायचा आहे आपल्याला. आता आपण ह्या तिन्ही मिश्रणाचा एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही ही शिजवलेले बटाटे आहे ना ही असं चुरून टाकायचं आणि परत त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे जसं पीठ मळतो ना आपण त्या पद्धतीवर आपल्याला परत ह्याचं मळून घ्यायचंय. आता आपलं ना ह्याचं वड्याचं पीठ आता मस्त असं करून घ्यायचंय.
हा बघा, हे असं मिश्रण आहे ना आपल्याला वड्याचं असं ही पीठ बनवून घ्यायचंय. आता हे आपल्याला सगळा एक गोळा करून झालेला आहे. आता आपण ह्याचं वडे करणार आहे. त्यासाठी अगोदर आहे ना कढाई तापलेली. आता ह्याच्यामध्ये का नाही तेल वतते. तेल बी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. आता तेल गरम होतपर्यंत मी वडं बनवून घेते. असं छोटं छोटं आपल्याला गोळे घ्यायचे आणि आपल्याला वडं बनवायचे. मस्त असं शाबूस तांदळाचं वडं लागते. तर आपल्याला असं ह्या पद्धतीनं वडं सगळं बनवून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, सगळे वडे आपले बनवून झालेले आहेत. आता आपण तळून घ्यायच्यात. तेल सुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक करून आहे का नाही वडा असं तळून घ्यायचे. तर तीन सोडते पहिल्यांदा. चांगले आधी खालची बाजू चांगली आपल्याला भाजून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला पलटी करायचे. तर हा बघा, आता खालची बाजू बी चांगली भाजलेली. आता आपण पलटी करूया. बघू शकता तुम्ही, वड्याचा रंग सुद्धा चांगला बदललेला आहे. मस्त असं वड फुगले जाते. तर हा बघा, ह्या बाजूने सुद्धा चांगलं असं वड भाजलेलं आहे आपलं. हा बघा, मस्त असं आपलं वड भाजलेलं आहे. मस्त असा रंग सुद्धा बदललेला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, आता यातलं सगळं तेल नितळायचं आणि आपण मी ताटात काढून घेते. ह्याच पद्धतीने आपल्याला का नाही सगळं वडे वडे तळून घ्यायचे. तर आता परत दुसरे घाणा टाकते.
अगदी 10 मिनिटात होत्याला असं ही वडे आहेत आपले शाबूस तांदळाचे. बघा ह्याच पद्धतीने का नाही सगळे वडे आपले तळून झालेले आहेत, बघू शकता. मस्त असं वडे झालेले आहेत आपले, मस्त असं फुगले बिगलेले आहेत, कलर सुद्धा छान बदललेला आहे. सगळे वडे आपले तळून झालेले आहेत. आता आपण हा खीस तळून घेऊया. हा खीस ना शिजवून बटाट्यापासून केलेला खीस आहे. ह्या शिजवलेल्या बटाट्याच्या खिसापासून ना भाजी सुद्धा बनवली जाते आणि उपासाला सुद्धा चालतो. हा बघा आपला खीस सुद्धा तळून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. शिजवून केलेला खीस ना ह्या पद्धती होतो. आता आपण हे वेपर्स तळून घेऊया. हा बघा आपले वेपर्स सुद्धा तळून झालेले आहेत. चांगलं त्याचं तेल नितळते. बघू शकता तुम्ही आपले वेपर्स, खीस आणि वडे तयार झालेले आहेत. बघू शकता मंडळी आपले दही वडे का नाही कसे छान झालेले आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. हा का चांगल्या आतनी पसलेलं सुद्धा येतं. मस्त असे वडे झालेले आहेत आपले. त्याच्यासोबत खीस केलेला आहे, वेपर्स तळलेले. तर चला मंडळी, आमची आजची रेसिपी कशी काय वाटली तुम्हाला ही कमेंटमध्ये आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आम्हाला नक्की कळवा. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.